आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
वंचित बहुजन आघाडीचे उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष अण्णा जाधव यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झालेला आहे, त्या हल्लेखोरांना त्वरित अटक करण्यात यावी, यासाठी कळंबट गावचे ग्रामस्थ अण्णा जाधव यांच्या भेटीला आले व त्यांनी जाहीरपणे सांगितलं की ज्या ह्या मारेकऱ्यांच्या मागे जे कोणी असेल, जे आमदार असो नाहीतर खासदार असो, हे बाबासाहेबांच्या कृपेमुळे झालेले आहेत. तेव्हा या आमदार खासदारांना अशी जातीवाचक भाषा करणं हे योग्य नसून यासाठी अखंड बहुजन समाज एकवटून या लढा उभा करण्यात येणार आहे, असं या महिलांनी जाहीर केलेलं आहे.
त्या बौद्ध समाजासाठी अजूनपर्यंत आम्हाला माहिती नव्हतं कोण आमच्या ह्या कोकणात बौद्ध समाजासाठी आमच्यासाठी काहीतरी करतील, पण आमचे अण्णा दादा यांनी आज आमच्या समाजासाठी लढा उचललेला आहे. कारण आम्हाला लोकांनी ह्याच्या अगोदर बोलले असतील, नसतं बोलले असतील, हे आम्हाला कल्पना नव्हती. कारण कोणी यायचं, कोणी बोलायचं बौद्ध समाजाची असं आहे तसं आहे. अजूनपर्यंत आमच्या कोकणात कुणी हा लढा उचललेला नाही, पण आमच्या अण्णासाहेबांनी हा लढा उचललेला. त्यांचा आमच्या महिलांचा आम-, आम्ही हा त्यांच्या बहिणी आहोत. त्यां-, आमचा पूर्ण त्यांच्याशी पाठिंबा, आमच्या बहिणींचा पूर्ण पाठिंबा आहे. अण्णासाहेब, आम्ही तुमच्या बहिणी, बहिणी आहोत, आमचा पुरेपूर तुम्हाला पाठिंबा आहे. आमच्या अण्णांवर हल्ला झाला त्यावेळी आम्ही विहारात जाऊन आम्ही महिला मंडळ, पुरुष, आम्ही यांनी प्रार्थना घेतली आणि आम्ही सांगितलं की आमच्या अण्णांना बरं वाटू द्या, असे आम्ही सर्वांनी ही प्रार्थना केली.
आणि तुमच्या आशीर्वादाने मी बरं आहे. कोणी असं काय आलं गेलं तरी पण तुमची सगळ्यांची ताकद आहे. आणि तुम्ही पाच वर्षापूर्वी मला आशीर्वाद दिला होता निवडणुकीला आलो होतो तेव्हा. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्या महिला, सगळ्या बहिणी बहिणी त्या टायमाला मला आजही आठवतं की धावत आल्या होत्या खाली सगळ्या माझी आरती काढायला, म्हणजे मी उमेदवार म्हणून होतो त्या टायमाला. त्याच्यामुळं मला काहीच होणार नाही, कारण मी लढे लढणारा कार्यकर्ता आहे. तुमच्यासाठी कदाचित या निसर्गामध्ये नि जन्माला आलो असेल निसर्गाच्या पद्धतीने, तेव्हा तुम्ही असं काहीच मनात घेऊ नका. तुम्ही हरलात, तुम्ही थकलात, तुम्ही मागे आलात की मी आलो असं होऊ नये. तुम्ही जे ठरवाल त्यासाठी मी हजर आहे.
नाही होणार. भगवान तुम्हाला अजून बळ देईल लढण्यासाठी.
बोला बोला मावशी.
तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाचे गुरु ज्योतिबा फुले, महाराष्ट्राची विद्यादेवता सावित्रीबाई फुले यांच्या अण्णासाहेबांना कोटी कोटी प्रणाम, आशीर्वाद. आज अण्णासाहेबांवर हल्ला झाला हे आम्हाला सुरुवातीला माहीतच नाही की निवडणूक कशी होते. की दारोदार भिका मागतात, आम्हाला मतं द्या, आम्हाला मतं द्या, असं पहिलं नव्हतं. बाबासाहेबांनी काय सांगितले घटनेत की जो कोण निवडणुकीत उभा राहील त्याने हे राज्य चालवणार. ही अगदी प्रथा आजपर्यंत चालू होती, पण आता हे नको ते घडत जात आहे. आणि जातीवाद, मग बाबासाहेब तेच होते, बाबासाहेब मारत होते, मग तुम्ही म्हाराकडून जे घटनेत सवलती भेटल्या त्या कशा काय घेतल्यात, काय घेतल्यात? हो, एवढं समजा बाबासाहेबांनी बहुजनांना शिक्षणाचा अधिकार दिला आणि ते शिकून आज तुम्ही गाड्या फिरवताय, खुर्चीवर बसताय, सुटबूट घालून आयटीत जात फिरताय, कोणामुळे? ओ बाबासाहेबांमुळे. हा भारत देश कोणामुळे उद्धार झाला भारत देशाचा? बाबासाहेबांमुळे. आणि बाबासाहेबांची जर तुम्ही अशी ही करीत असाल तर आम्ही पण महिला घाबरणार नाही. आणि समोरासमोर तुम्हाला जर मारायचं असेल तर समोरासमोर मारा, असा नोकून लपून मारू नका, लपून चपून मारू नका. तुम्हाला मारायचं होतं ना अण्णासाहेबांना समोरासमोर वार करायचा होता, लपून छपून कशाला मारला का? त्यांनी काय वाईट केलं? जातीवाद, मग आम्ही बौद्धच आहोत. बाबासाहेबांनी आम्हाला चौदा ऑक्टोबर छप्पनला धर्मदीक्षा दिली, मग तीच आम्हाला आम्हाला असा कोण बोलला की आम्हाला चीड येणार? आणि ज्यांना राग नाही त्यांनी पुन्हा धर्म घ्यावा अशी माझी ही आहे विनंती. ज्यांना राग नाही ना आलाय या जातीबद्दल त्यांनी पुन्हा धर्म घ्या, कारण तुम्हाला तर राग नाही आला मार म्हटल्यावर. किती वर्ष झाले, एकोणसत्तरला चालू आता होईल, तरी तुम्ही अजून तेच वाक्य. आम्हाला माहिती आहे आम्ही कोण होतो, नंतर कोण झालो हे आम्हाला माहिती आहे, आमच्या पुढच्या पिढीला माहित नाही. ते काय म्हणणार, कोण आम्ही होतो, काय हे बोलतात, हेच होणार ना. मग पुन्हा पुन्हा काय हे करताय? मग ह्या शब्दासाठी कोणी गप्प राहणार नाही. पुन्हा पुन्हा हा जर शब्द आला आणि तुम्ही आमदार खासदार कोणामुळे झालो याची तरी तुम्हाला आठवण ठेवा. खुर्चीवर बसताना मी कोणामुळे झालो? मग आंबेडकर पण तेच होते, मग कशी तुम्ही घेतली सवलत, का घेतली दाखवा. पुन्हा कुणी हे उद्धार केला तो? ओ घटना लिवली ती हात टेकून लिवली, मग त्या घटनेत आता हे झाले, बाटली ही घटना, मग घेऊ नका तुम्ही सवलती.
आणि असं लपून छपून कशाला हे करता? थोडं या. हा, प्रत्येकानं समजलं पाहिजे मी हा पहिला कसा होतो आणि आता मी सुधारला कुणामुळे, ह्याची थोडी तरी जाणीव ठेवा, थोडी तरी. हा, हा देश हा देश कुणी सुधारला? एकट्या बाबासाहेबांनी सुधारली. हा, घटनेला सात जणांची निवड केली, पण तिथे कोणीच राहिले नाही. बाबासाहेबांनी दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवसात घटना लिहून सव्वीस जानेवारीला बहाल केली भारत देशाला. मग काय वाईट तुमचं केली नाही त्यांनी? आपल्यासाठी काहीच केली नाही. आपलं कुटुंब व चार मुलं त्यांनी गमावली ह्या देशासाठी.
कोण मारेकऱ्यांना ताबडतोब अटक झाली पाहिजे. अण्णा आणि सूत्रधार कोण असेल त्याचाही शोध झाला पाहिजे.